श्रावण महिन्यात मांसाहारी जेवण आणि मद्यपान अनेक जण करत नाहीत. त्यामुळे त्यापूर्वी येणाऱ्या गटारी अमावस्येला पार्टी केली जाते. परंतु हीच दारूची पार्टी एका व्यक्तीच्या जीवावर बेतल्याची खळबळजनक घटना समोर आली आहे. चला तर पाहूया नक्की काय आहे व्हिडिओ. ते पाहण्या अगोदर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. ही घटना ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुक्यातील तानसा धरण क्षेत्रात घडली आहे. या घटनेत 5 जण कारसह वाहून जात होते. त्यातील तिघांनी उड्या मारल्या, परंतु 2 जणांचा मृत्यू झाला. गटारी साजरी करणे त्यांच्या जीवावरच बेतले. धक्कादायक बाब म्हणजे 5 मित्र कारमध्ये बसून धरणाच्या मुख्य प्रवाह असलेल्या गेटजवळ गटारीची पार्टी करत होते. त्याच सुमाराला अचानक तानसा धरणाचे स्वयंचलित 24 दरवाजे उघडल्याने नदीपात्रात पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणात झाल्याने 5 जण कारसह नदीच्या प्रवाहात वाहून गेले. त्यापैकी एकाचा मृतदेह नागरिकांच्या मदतीने बाहेर काढला, तर दुसरा बेपत्ता झाला, तर 3 कारमधून उड्या मारून वाहत्या प्रवाहामधून बचावले आहेत. गणपत चिमाजी शेलकंदे असे या दुर्घटनेत मृत्यू झालेल्या तरुणाचे नाव आहे. त्याचा मृतदेह स्थानिक नागरिकांच्या मदतीने बाहेर काढण्यात आला आहे. मात्र एक जण अद्यापही बेपत्ता आहे, त्याचा शोध सुरू आहे. तुम्हाला काय वाटतंय, अशा प्रकारच्या पार्ट्या करणे योग्य आहे का?